नमस्कार काव्यरसिको, मी जयश्री काळे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते माझ्या कवितेच्या शिवारी. रसिको, वैशाखाचा वनवा संपतो आणि मृगाची हळुवार चाहूल लागते आणि बळीराजा नव्या जोमाने कामाला लागतो. चला तर ऐकूया एक निसर्ग कविता. शीर्षक आहे हिरवळीच्या किनारी. वैशाखाचा वणवा तापलेली धरा, वैशाखाचा वणवा तापलेली ही धरा, अंगाची लाही लाही घामाच्या या धारा. वैशाखाचा वणवा तापलेली ही धरा, अंगाची लाही लाही घामाच्या या धारा. मृगाची चाहूल ज्येष्ठी हळूवार, मृगाची चाहूल ज्येष्ठी हळूवार, वावर कसन्या कुणबी तयार. वैशाखाचा वणवा तापलेली धरा, अंगाची लाही लाही घामाच्या या धारा, मृगाची चाहूल ज्येष्ठी हळूवार, वावर कसन्या कुणबी तयार. पावसाची सर भिजण्या तत्पर, पावसाची सर भिजण्या तत्पर, असुसले शिवार वर नभाकडे नजर. पावसाची सर भिजण्या तत्पर, असुसले शिवार वर नभाकडे नजर. सरीवर सर मग धावून या आली, सरीवर सर मग धावून या आली, आणि धरती ही नाती धुती झाली. सरीवर सर मग धावून या आली, आणि धरती ही नाती धुती झाली. हर्ष मेघानी केली मनामध्ये दाटी, हर्ष मेघानी केली मनामध्ये दाटी, उत्साहाने भरली काळ्या आईची ओटी. हर्ष मेघांनी केली मनामध्ये दाटी, उत्साहाने भरली काळ्या आईची ओटी. आषाढ तो ओला भिजलेली माती, आषाढ तो ओला भिजलेली माती, गर्भिणी ती धरा बीज अंकुरे पोटी. आषाढ तो ओला भिजलेली माती, गर्भिणी ती धरा बीज अंकुरे पोटी. श्रावणाच्या सरी घेऊन अंगावरी, श्रावणाच्या सरी घेऊन अंगावरी, नेसला हिरवा शालू हिरवळीच्याच किनारी. श्रावणाच्या सरी घेऊन अंगावरी, नेसला हिरवा शालू हिरवळीच्या किनारी. सप्तरंगांचे इंद्रधनू लवते नभातुनी, सप्तरंगांचे इंद्रधनू लवते नभातुनी, मुजरा करीत असे खाली धरत्रीकडे पाहुनी, मुजरा करीत असे खाली धरत्रीकडे पाहुनी. धन्यवाद. माझी ही निसर्ग कविता आपल्याला कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.